दिंडोरीतील वणी ग्रामीण रुग्णालयात रुग्ण अंधारात, जनरेटर शोभेची वस्तू. आज शनिवार असून ग्रामीण रुग्णालयात दिवसेंदिवस येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत आहे. मात्र लाईट नसल्यामुळे डॉक्टर, नर्सेस आणि रुग्ण अंधारात सेवा देत आहेत. सलाईन सुरू असलेल्या रुग्णांनाही नीट झोप मिळत नाही, कारण अंधारामुळे रुग्ण जागेवर आहे की नाही हेच ओळखणे कठीण झाले आहे. या ठिकाणी चार वर्षापूर्वी जनरेटर आणण्यात आलेला असला तरी तो वापरातच नाही. सध्या तो रुग्णालयाच्या आवारात एक शोभेची वस्तू म्हणून उभा आहे. यामुळे वैद्यकीय व्यवस्थापन आणि शासकीय यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
कार्यकर्ते आहेत अं, भास्करराव फुगट. अं, तुम्ही रुग्ण पाहायला आलते, वणी ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती काय आहे?
काय नाही, आल्यानंतर अं, वैद्यकीय डॉक्टरांनी शुश्रूषा केली, सलाईन लावलेलं आहे, परंतु इथं लाईटचा अभाव दिसतो. बऱ्याच शनिवारी लाईट नसते, परंतु जनरेटर चालू करणं गरजेचं आहे, क्रमप्राप्त आहे, परंतु काही जनरेटर नाही. त्याच्यामुळे अंधारात अं, न- थोडंसं अडचणी तयार होत आहे. त्याच्यामुळं जर पर्यायी व्यवस्था पाहिजे, लाईट नसली असली तर सरकारी दवाखान्यात जनरेटर ते चालू केलं गेलं पाहिजे. रुग्णांना, पेशंटच्या नातेवाईकांना, यांना त्यांना ते गरजेचं आहे.